हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एक यूट्यूबने नवीन फीचर चालू केलं आहे कोलॅबरेशन म्हणून, तर त्याविषयी माहिती देणार आहे आणि त्याचसोबत कोलॅबरेशन कधी मिळतात, कसे ॲक्सेप्ट करायचे किंवा स-, त्या समोरच्यासोबत कशी डील करायची हे सगळं मी सविस्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर जास्तीत जास्त तुम्ही मलाही कोलॅबरेशन करताना बघितलं असेल. तर कोलॅबरेशन ह्या सुरुवातीला भेटत नाही, त्याच्यासाठी थोडंसं य-, अ, प्रयत्न करावे लागतात, चांगले फॉलोवर सबस्क्रायबर वाढवावे लागतात, यूट्यूबवरती लोक आपल्याला ओळखावे लागतात आणि त्याच्यानंतर आणि कोलॅबरेशनचं असं नसतं की बाबा मी सांगितलं की माझ्या मैत्रिणीला पण कोलॅबरेशन दे तर ते समोरचा तिला देईल असं नसतं, किंवा ह्याच्या त्याच्या थ्रू आपल्याला देत नाही. समोरच्याला वाटलं पाहिजे हां ही मा-, हे ही जी व्यक्ती आहे ती माझं, अ, जे काही प्रोडक्ट आहे तर ते कोलॅब करण्यासाठी एकदम परफेक्ट आहे, तर ते आपल्याला समोरून आपल्याला देतात कोलॅबरेशन, आपल्याला मागावं लागत नाही किंवा आपण म्हणूही शकत नाही, नाही मला द्या मला द्या वगैरे असं नाही बोलू शकत. समोरच्याने स्वतः आपल्याला सिलेक्ट करावं लागतं आणि तेव्हाच आपण ते, अ, आपल्याला मिळतं किंवा मग ते आपण घेऊ शकतो. तर इन्स्टाला जे कोलॅबरेशन भेटतं ते खूप दिवसापासून, अ, म्हणजे पहिल्यापासूनच लगेचच आपल्याला भेटायला चालू होतं, पण ते समोरच्याला वाटलं पाहिजे किंवा आपला व्हिडिओ व्हायरल गेला पाहिजे तर त्यांचा फायदा होईल आणि त्यांचा फायदा असेल तर आपल्याला ते कोलॅबरेशन देतात. तर इंस्टाग्रामचं कसं असतं बघा कोलॅबरेशनचं, इंस्टाग्रामला तुम्ही ज्यावेळेस, अ, कोलॅब करता एखादी I D किंवा त्यांचं प्रोडक्ट टाकून त्यांचा आपण I D ज्यावेळेस कोलॅब करतो तर त्यावेळेस समोरचं आपल्याला कधी कधी समजा आता एखादी वस्तू आहे, हेअर ऑइल आहे आणि ते जवळजवळ एक हजार रुपयाचं हेअर ऑइल असेल हा, आणि तुमच्या व्हिडिओला कमीत कमी दोन लाख व्ह्यूज येत असतील, रीच तुमचा दोन लाखपर्यंत जात असेल, तर तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला समोरच्याकडून किती पैसे मागायचे आहेत किंवा समोरचा तुम्हाला विचारतो की तुम्ही किती पैसे घेणार माझं प्रोडक्ट, अ, प्रोडक्टचं कोलॅबरेशन किंवा प्रमोशन करण्याचे किती पैसे घ्याल. अ, त्यावेळेस आपल्याला सुचत नाही नेमकं काय सांगावं. कधी कधी आपल्याला वाटते की नाही आपण फक्त हे, अ, तेलाची बॉटल घेऊया आणि झालं. तर असं कोणीही करत नाही. जे यूट्यूबर आहेत इंस्टाग्रामवरती जे आहेत ना तर ते सगळे पैसे घेऊन कोलॅबरेशन करतात, कोणी फुकटमध्ये करत नाही आणि फुकटमध्ये केल्याचा काहीच फायदा नसतो. आता समजा आपल्याला समोरून काही स्किन केअर प्रोडक्टचं त्याने दिलं करण्यासाठी तर ता-, आपल्याला काय वाटतं आपल्याला प्रोडक्टही दिलं आणि आपल्याला पैसेही देणार, तर त्यांना द्यावेच लागतात, कारण ते प्रोडक्ट जे असतात ते आपण यूज नाही करत. आपली ठरलेलं असतात, आम-, आपलं ठरलं की आपण ह्या ह्या कंपनीचे पावडर वापरतो, तर आता समोरच्यानं जी दुसरी आपल्याला कोलॅबरेशनसाठी किंवा प्रमोशनसाठी दिली तर ती पावडर आपण नाही वापरू शकत, मग आपला तो डब्बा तसाच्या तसा पडून राहतो. त्याच्यामुळे कोलॅबरेशनची डील तुम्ही ज्यावेळेस करता त्यावेळेस तुम्हाला समोरचं जे प्रोडक्ट पाठवतंय तर ते प्रोडक्ट किती युजफुल आहे किंवा तुम्ही ते किती वापरणार आहे की नाही ह्याच्यावरती डिपेंड आहे. तुम्ही जर नसेल वापरणार तुम्ही समोरच्या सोबत डायरेक्ट डील करू शकता की मी फक्त तुमचा व्हिडिओ बनवणार आणि तुमची वस्तू तुम्हाला रिटर्न करणार आणि माझे मला कोलॅबरेशनचे चार्ज द्या, म्हणजे पैसे द्या. पैसे जर दिले तर त्याचा आपल्याला फायदा होतो, जर प्रोडक्ट दिलं तर त्याचा आपल्याला काहीच फायदा होत नाही. पण काही काही कोलॅबरेशन हे असे असतात ना ते फक्त आपल्याला प्रोडक्टवरती करावे लागतात, म्हणजे फक्त त्याला बार्टर म्हणतात, बार्टर कोलॅब म्हणतात.
ते फक्त आपल्याला प्रोडक्ट देतात, कोणताही पैसे वगैरे देत नाही. शक्यतो जास्तीत जास्त ना फ्लिपकार्टचे किंवा बाकीच्या जी वेबसाईट आहे ना ते तिकडचे लोक जास्ती करून पैसे देतात. अमेझॉनवाले शक्यतो बार्टरचंच करायचा प्रयत्न त्यांचा चालू असतो की नाही आमची वस्तू घ्या आणि तुम्ही तो कोलॅबरेशन करा आणि ती वस्तू तुम्ही विका, मग ती दोन हजारची असू दे, पाच हजारची असू दे, तर दहा हजारची असू दे. तर कधी कधी मग आपल्याला वस्तूवरतीही करावं लागतं, पण ती वस्तू युजफुल आहे का किंवा तुम्ही ती विकू शकाल का नाही हा तुमचं तुम्ही बघायचं आहे. खरं तर कोरा कोलॅबरेशन सगळ्यांनाच नाही ती मिळत, त्याला पण प्रयत्न करावे लागतात. समोरच्याला वाटलं पाहिजे बाबा ही आहे कोलॅबरेशनसाठी योग्य आहे. तर अशा वेळी तुम्ही तुमचा चार्ज आहे ना तो सांगू शकता. बघा आता मी जर सांगायचं झालं तर तुम्ही तुमच्या व्हिडिओच्या व्ह्यूजनुसार कोलॅबरेशनचा चार्ज लावत जावा. मी सुद्धा माझ्या व्ह्यूजनुसार चार्ज लावत असते किंवा सांगत असते समोरच्याला की मी दोन हजार घेईल, तीन हजार घेईल, पाच हजार घेईल. आणि काही काही प्रोडक्ट असे असतात की त्याचे आपल्याला दहा दहा हजार रुपये सुद्धा समोरचा देतो कोलॅबरेशनचे. त्याच्यामुळे इंस्टाग्राम थ्रू आपल्याला पैसे जरी नसले भेटत ना तरी कोलॅबरेशनच्या थ्रू आपल्याला भरपूर चांगले पैसे भेटतात इंस्टाग्रामवरून. मग इंस्टाग्रामवरून हा हीच एक आहे पद्धत ज्यातून आपण पैसे कमवू शकतो. प्रोडक्ट टॅग करायचं, लोकांचा I D tag करायचं, त्यांचा त्यांचं प्रोडक्ट दाखवायचं ना आपण त्यांच्याकडून पैसे घ्यायचं, हे आहे. तर आता यूट्यूबला सुद्धा बघा कोलॅबरेशनचा ऑप्शन आलाय, आलेला आहे, नवीन फीचर त्यांनी केलेला आहे. तर यूट्यूबचं कसं आहे बघा, आता यूट्यूबला तुम्ही प्रोडक्ट टॅग करू शकता, पण ते प्रोडक्ट तुम्ही टॅग करणार किंवा I D tag करणार, जास्तीत जास्त आता I D थ्रूच चालू आहे की नाही माझी I D तुम्ही टॅग करा किंवा माझी I D तुम्ही कोलॅब करा, मी तुम्हाला पैसे देते, असे बरेच जण म्हणतात. तर अशा वेळी होतं काय की आपला जो काही I D आहे आपला, आपण त्यांचा I D टॅ मेन्शन करणार कोलॅबरेशनच्या याच्यामध्ये, त्यावेळेस आपल्या व्हिडिओला जेवढे पण व्ह्यूज येतील त्या समोरच्याच्या व्हिडिओलाही तेवढेच व्ह्यूज दाखवणार, सेम सेम दाखवणार. कारण आपला जेवढा रीच जाईल तो तेवढाच रीच समोरच्याचाही व्हिडिओचा गेलेला असतो. मग हा एक फायदा होतो त्यांचा की त्यांचा I D किंवा त्यांचा व्हिडिओ कोलॅब केल्याचा किंवा आपण त्यांचं काही जे काही कोलॅबरेशन केले ना तर त्याचा. मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते. आता हे मला काही होममेड प्रोडक्ट आहे जे मला कोलॅबरेशनसाठी आलेत. तर आता ह्याची प्राइस किती आहे आपल्याला ते लोक सांगत नाही की बाबा हे एवढी एवढी किंमत आहे किंवा तेवढी तेवढी किंमत आहे याची. त्यामुळे आपल्याला सरळ सरळ विचारतात की तुम्ही प्रोडक्टवरती करणार की तुम्ही चार्ज करणार. तर स्पष्ट शब्दात सांगायचं मी चार्ज करते, मला ह्याची काही वस्तूची गरज नाहीये किंवा मग मला मी हे वापरत नाही, असं स्पष्ट शब्दात सांगून द्यायचं. आणि शक्यतो एक हजारपासूनच स्टार्टिंग करायची. म्हणजे जरी एकदम छोटंसं प्रोडक्ट असेल किंवा होममेड असेल, घरगुती प्रोडक्ट असेल तरीसुद्धा एक हजारपासून सुरुवात करायची कोलॅबरेशन चार्जची तुम्ही घेऊ शकता. एक हजार कितीही व्ह्यूज येऊ दे. आणि तुमच्या व्हिडिओला एकदम जास्त व्ह्यूज येत असतील, मिलियनमध्ये जात असतील तर तुम्ही दहा हजार, पंधरा हजार, वीस हजारपर्यंत सुद्धा चार्ज घेऊ शकता. कारण की व्ह्यूजवरतीच डिपेंड असतं तुम्ही किती चार्ज करायचा.
कोलॅबरेशनचा किंवा तुम्ही किती पैसे घेणार हे ठरलेलं असतं. आणि राहिला प्रश्न कोलॅबरेशन मिळतात कसे, तर मिळ मिळतात नाही, त्या स्वतःला समोरच्याला वाटलं पाहिजे आपल्याला द्यायचं आहे तर तेव्हा आपल्याला ते मिळतं. आपण मागून नाही घेऊ शकत की मला द्या मला द्या. ते समोरच्याला वाटलं पाहिजे की नाही बाबा ह्याला देऊया आपण कोलॅबरेशनचे. तर तुम्हाला समजलं असेल की पैसे कसे लावायचे. तर पैसे आपण आपल्या व्ह्यूजनुसार, आपल्या फॉलोअर्सनुसार, आपले किती सबस्क्रायबर आहेत त्यानुसार किंवा आपण किती व्यवस्थित मेहनत करून तो व्हिडिओ त्यांचा पोस्ट करतो ह्याच्यानुसार तुम्ही तुमचा चार्ज सांगू शकता. आणि आजकाल लोकांना प्रोडक्ट कोलॅबरेट करायचंच असतं, त्याच्यामुळे ते जेवढा आपण मागतो ना तेवढा चार्ज द्यायला तयार असतात. पण आपणही आपल्या लिमिटनुसार मागायचं, एकदमही जास्त नाही मागायचं हाय लेवलचा. तर आता यूट्यूबला सुद्धा एक कोलॅबरेशनचा नवीन फीचर आलाय बघा, त्याच्याविषयी पण मी तुम्हाला सांगते थोडंसं. तर यूट्यूबला आपण आपण दुसऱ्याचा I D tag करू शकतो, कोलॅब करू शकतो, दुसऱ्याचा I D आपण तिथं मेन्शन करू शकतो. तर हे एक नवीन फीचर आलेलं आहे यूट्यूबला. ह्याने होतं काय की आपल्या जेवढे आता आपण समोरच्याचा ज्यावेळेस टॅग करतो तर समोरचा काय म्हणतो की मग माझ्या व्हिडिओला व्ह्यूजच नाही येते, मग मी तुमचा तुमच्या ह्याला टॅग करू का किंवा तुमच्या तुमच्या I D सोबत मी टॅग करू का कोलॅबरेश कोलॅबरेट. तर ज्यावेळेस ते समोरचा आपल्याला टॅग करेल ना तर त्यावेळेस ते आपण ॲक्सेप्ट केलं तर त्याचा फायदा होतो. जर आपण ॲक्सेप्ट नाही केलं तर त्याचा काहीच फायदा होत नाही समोरच्याचा. मग त्याने आपल्याला कितीही टॅग करू द्या, मग कितीही मेन्शन करू द्या, काही फरक पडत नाही. पण त्याचा त्याला जर तुम्ही ॲक्सेप्ट केलं तुमचं तर मग तुमच्या व्हिडिओला किंवा त्याचा व्हिडिओ जास्त ग्रो जाणार, कारण आपल्या आय डीमधून जेवढी लोकं बघणार ना तर तेवढीच लोकं त्यांच्याही आय डीमधून मग बघणार. समजा आता माझ्या मला समोरच्याने टॅग केलं आणि मी त्यांचं ॲक्सेप्ट केलं आणि मग त्या व्हिडिओला मी ॲक्सेप्ट केल्यामुळे एक लाख व्ह्यूज आले माझ्या थ्रू, तर ते एक लाख व्ह्यूज त्यांच्या आय डीला दाखवणार आणि ते एक लाख व्ह्यूच्या थ्रू त्यांचेही सबस्क्रायबर गेन होणार. तर मग हे असं असतं. थोडंसं <laughs> समजून घ्या, कारण मी मग समजवण्याचा प्रयत्न करते पण ती त्यातच त्यातच सगळं मिक्स आहे, तर त्याच्यामुळे थोडंसं समजून घ्या की मी काय बोलते किंवा काय बोलायचा प्रयत्न करते. तर थोडक्यात काय, तर दोघांचाही फायदा असतो, पण आपण ज्यांना कोलॅबरेट करतोय तर त्यांच्याकडून पैसे घ्यायचे का नाही हा सर्वस्वी आपला डिसिजन आहे. आणि न्यू नवीन फीचर आलेला आहे, त्याच्यामुळे जर तुमचे चांगले सबस्क्रायबर असेल तर तुम्ही नक्कीच कमवू शकता. एक हजार रुपये एका चॅनलचे जरी तुम्ही घेतले तरी भरपूर होतील. आणि ज्यावेळेस आपण चॅनल करूया त्यावेळेस बरेच जण तुम्हाला म्हणणार की माझा पण कर चॅनल, माझा पण कर, तुमच्यामुळे माझाही जरा सबस्क्रायबर वाढू दे, माझे व्ह्यूज वाढू दे, असं सगळेच म्हणतात. त्यामुळे तुम्ही करायचं का नाही हा तुमचा स्वतःचा डिसिजन आहे. तर चला, मला जेवढी माहिती होती कोलॅबरेशनविषयी तर ती तुम्हाला मी सांगितलेली आहे. आणि आता पेड प्रमोशनचं कसं असतं, तर पेड प्रमोशन कोलॅबरेशनमध्ये जसं आपल्याला कधी कधी वस्तूवरतीही करावं लागतं, म्हणजे फक्त वस्तू देतात, पैसे वगैरे देत नाही. काही काही जण देतात, काही नाही देत. आपण आपला चार्ज सांगितल्यानंतर मग कधी कधी खूपच महाग असेल वस्तू, समजा चार हजारची असेल तर मग त्यांना पैसे देणं परवडत नाही. मग ते म्हणतात की ही वस्तू माझी ठेवून घ्या आणि याच्यावरती तुम्ही कोलॅबरेट करा.
तर आता पेड प्रमोशनचं कसं राहतं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला पैसे भेटतात, पेड असतं ते. म्हणजे आपण एखाद्याचं समोरच्याचं I D promotion करतोय किंवा काही प्रमोट करतोय समोरच्याचं, तर त्यावेळेस आपल्याला ते पेड, पेड म्हणजे पैसे घेऊन केलेलं प्रमोशन म्हणजे पेड प्रमोशन. थोडक्यात काय, तर पेडमध्ये आपल्याला जास्त फायदा होतो, कोलॅबरेशनपेक्षा पेड प्रमोशनमध्ये जास्त फायदा असतो, कारण की त्याचं आपण आपलं फक्त प्रमोशन करायचं त्यांचं आणि त्यांच्याकडून आपण पैसे पेड करून घ्यायचे. तर हे एक आहे पेड प्रमोशन आणि कोलॅबरेशनचे दोन्ही जे काय थोडीशी मला माहिती होती ती मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून प्रश्न असतील तर मला नक्की विचारा, मी त्यांचंही तुम्हाला आन्सर करण्याचा प्रयत्न करेल. तर चला आजचा हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.